शिप्पूरमध्ये तीन दिवसात दोन नेत्रदान. रायकर आणि कानडे कुटुंबियांची सामाजिक बांधिलकी, चळवळीच्या व्यवस्थेतील रूपांतराला मिळतंय बळ.
शिप्पूर तर्फ आजरा, तालुका गडहिंग्लज येथे तीन दिवसात दोन महिलांचे मरणोत्तर नेत्रदान झाले. रायकर आणि कानडे कुटुंबियांवर दुःखद प्रसंग ओढवला असतानाही सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी हा निर्णय घेतला. समाजातून त्यांचं कौतुक होत आहे. बायाक्का मारुती रायकर वय शहाऐंशी यांची गेल्या काही दिवसांपासून तब्येत बिघडली होती. गुरुवारी दिनांक आठ जुलै रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास त्यांचं निधन झालं. त्यांच्या नातेवाईकांनी नेत्रदानाची इच्छा व्यक्त केल्यानंतर येथील अंकुर आय बँकेच्या पथकाने शिपूर येथे जाऊन नेत्रदानाची प्रक्रिया पार पडली. येथील डी के शिंदे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य शिवाजी रायकर यांच्या त्या मातोश्री होत. तर गंगूबाई मल्लू कानडे यांच्यावर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांचं आज शनिवारी पहाटे निधन झालं. त्यांच्या कुटुंबियांनी अंकुर आय बँकेशी संपर्क साधला. त्यानंतर अंकुरच्या पथकाने उपजिल्हा रुग्णालयात जाऊन नेत्रदानाची प्रक्रिया पार पाडली. गंगूबाई कानडे यांचे शिप्पूर गावातील चौथे नेत्रदान ठरले आहे. नेत्रदान चळवळीचे व्यवस्थेत रूपांतर करण्याचा संकल्प केला आहे. त्यानुसार मयत व्यक्तीच्या नातेवाईकांकडून थेट अंकुर आय बँकेशी संपर्क साधत नेत्रदानाची प्रक्रिया पूर्ण करून घेतली जात आहे. गेल्या चार महिन्यात अशा पद्धतीने नववे नेत्रदान झाले आहे. विशेष म्हणजे उपजिल्हा रुग्णालयातून झालेले चार दिवसातील हे दुसरे नेत्रदान आहे. शासकीय आरोग्य संस्थांची सक्रियता नेत्रदानाच्या विचाराला बळ देणारी ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.